नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलं आहे. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मालिकेमध्ये एका नवीन पात्राची एंट्री होणार आहे. मालिकेमध्ये आपल्यांना लोकप्रिय गायिका राधिका भिडे पाहायला भेटणार आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेमध्ये नवा ट्विस्ट आला आहे. मालिकेमध्ये सावलीच्या आवाजाचं सत्य सर्वांना समजलं असून मेहेंदळे कुटुंब आता सावलीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं आहे. अशातच आता सावली मालिकेमध्ये गायिका राधिका भिडे सोबत गाणं गाताना दिसणार आहे. झी मराठीने शेअर केलेल्या सावळ्याची जणू सावली मालिकेच्या प्रोमोमध्ये सावली तिचं पहिलं गाणं रेकॉर्ड करताना दिसणार आहे. रेकॉर्डिंग रूममध्ये सावली, तिलोत्तमा आणि सारंग असतात. सावली तिलोत्तमा आणि सारंगला म्हणते, सांगा ना काय सरप्राईज आहे. तेवढ्यात राधिका येते. राधिकाला बघतात सावलीच्या चेहऱ्यावर आनंद येतो. सावली म्हणते, मला खूप छान वाटतंय. राधिकाही म्हणते, मला पण सावली. पुढे सावली म्हणते, माझं पहिलं गाणं, तेही राधिका मॅडम सोबत. त्यामुळे आता मालिकेमध्ये आपल्यांना राधिका एक महत्त्वाच्या भूमिकेमध्ये झळकणार आहे. दरम्यान राधिका भिडेला मालिकेमध्ये बघून तिचे चाहते खूपच आनंदी झाले आहेत. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या प्रोमोवर कमेंट्स करत चाहत्यांनी राधिकाचं अभिनंदन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.